तकडे तकडे जरा गुपितमध्ये काम चालू आहे, मोठं काम.
नको, आपण जाऊयात, नको तिकडे ग्रामाचं राज्य करून दे.
हा
बाय.
ए चल चल ए बाबा.
नमस्कार मंडळी, आज आपण बघत आहात, आज बऱ्याच दिवसांनी कौंडाळा दिसतात तुमका. कौंडाळा.
कौंडाळा नंबर 1, कौंडाळा नंबर 2 आणि मी 3.
आणि तू 3.
ह्यो माणूस आमच्याकडे जेव्हा केव्हा काय बनत असतात तेव्हा येता, आम्ही त्याका देता.
हा हा हा.
आज मात्र त्याका याकच सांगला आम्ही जाताना देवगड.
अरे कशा गेल्या त्या आता
आमका वेफर्सचा पाकिट आहे. इलो मोठ्यान
तुझ्या विश्वासात आणि तू सांगितलंस ते का?
ता पुढचा आहे का तुझा?
सांगले आय इलो गाडी लावल्यान घराबाहेर आणि आईस्क्रीमची पिशी लपवता. आईस्क्रीमची
म्हणजे आईस्क्रीम आमका पण नाही मिळालं पण अजून.
ए आमका पण नाही मिळालं.
आईस्क्रीम घेऊन इलो तो विचारू
मग
ते तिला
त्याका.
कोणासाठी आणलाय लपून छपून?
डायरेक्ट बाहेरच्या बाहेर.
आणि पळता. आम्ही सांगतो आमका एक दी, आमका एक दी, ह्यो धावता घेऊन.
चल चल, ए आता आम्ही तुला पकडलंय, हिने सांगितलंय ना म्हणून आम्ही तुला पकडलंय, तर तू गप्पच बस.
तर आता मागे घेणार कशामुळे त्यांनी सांगितलं सांग?
चल आता डेकोरेशन करायला घेऊया थोडं.
कारण ती लावणीच्या
नाही तो तुमच्या तो टका टाइमपास तोडतो बसता तो बघ, तो बसत राहिलो कीर्तन ऐकत.
घे चल, झाले हे दोन झालं की झालं.
असं नाही.
जा का सांग तकडे जाऊन.
तू बोल
अगं बाय, अच्छा अच्छा, काय ह्या टोका खेका सोडलं.
केवढ्या हव्या? हा बोल चल, केवढ्या हव्या?
बघा इकडे डेकोरेशनची आमची जय्यत तयारी चालू आहे.
सोड चल, सोड चल, निर्यात करायच्यात ना साडीच्या, करतोय चल. काय रे, काम करून करून थकला असशील ना, सूप आणू?
काय डायलॉग मारले एका पुढे चान्सच दिले नाही पण.
ये कशाला ग सूप?
प्यायला मग तुला एनर्जी येईल ना, अजून काम करेल.
तर तुझ्या मानेला बांधून ठेव तोपर्यंत. तर
हे बघा, हे मानायला बांधायला दिले मला. बघा ह्याची भाषा बघा, भाषा बघा. आपल्याचं तोंड दाखवते. ए इकडे बघ पटकन,
जरासा थांब.
काम करायची ऍक्टिंग करतोय.
जरा स्वतः काम नाही करत तर नाही तर तुम्ही करताय ते का करू देत नाही. आम्ही सांगता घेऊन जा, तुका मदत वाईच करी.
या मग
गाणी न म्हणता नाचतात ना.
अगं पण मी काय बोलते, मुंबईवरून मलाच कामासाठी घेऊन यायची गरज काय होती?
तर मित्रांनो घामाघूम व्हायला झालं, कारण सड्यावरून धावत आलो. आधीच्या व्हिडिओत तुम्ही बघितलंच असेल, फुलपत्री काढायला गेलो आणि तेव्हापासून खाली टेम्पो माझी वाट बघतोय गणपती आणायला निघालेला. तर बाबू तेव्हापासून बरेच कॉल झाले, पण ते पण महत्त्वाचं होतं आणि हे पण महत्त्वाचं आहे. सगळंच दाखवायचं व्हिडिओत म्हटल्यावर अशी सगळी धावपळ होते. पूर्ण सड्यावरून धावत धावत आता मी चाललो आहे गणपती आणायला. सगळी माणसं माझीच वाट बघतायत. <laughs> ते बघा.
एक अर्ध पाऊण तास होऊन गेलो. त्याका भाड्या दुसरा छे कधीचा घे आणि कॅमेरा बघतो त्याच्याकडे
मग ह्या चालू केलेलंस, घेतलेलंस, मग पकड टाका या
ता बसवलं एका पुढे.
उठ उठ अडो
नाही नाही, एक तास तुका सांगलं येणार ये, मी मंगळवार जाताना तुका सांगलं.
बाबा कसं इलय धावत पूर्ण. तुका बोलले ना घाटी उतारतय तेव्हा मी डोनियेच्या खरी होतोय, तकडनं धावत इलय.
मग नाना नाही रे.
अरे हा नाना नाहीत ते.
पुढे थांबले नाना 50 फोन झाले होत.
काय हो किती लेट, कधीपासून आव काय बाबा.
तुझ्या मुळा झाला येत काय हो जाऊ दे.
छे
ते पाठी कुत्रे लागतात धावतात तसं धावत इलो.
जास्त धावत दिलं हे बघा अजून घाम हा.
नाही नाही, पण खैला कडे गेलं मग सांग.
नाही यंदा जास्त नाही, मका फक्त जरा माहिती होईल, बाकी काय ह्या की ह्याच्यावर आपण दरवर्षी जाता.
कांगण्यो खरा यांच्याकडे बघ असतले.
मी काढलोय कांगणे, मी सड्यावर फिरतो. माझा सड्याचा राजा तू.
<laughs> सड्याचं.
पूर्वी कसा होता, सजावटीची साधना कमी होती, त्यामुळे फुलपत्री जास्त लावली जाय.
हम्म हम्म हम्म.
तसं तो मांडीचा भाग वरतो ओपन दिसता, मग काय तो संपूर्ण भरून काढायचो त्या फुलाने.
खायच्या खायच्या वस्तू येतात. बरोबर. हे बघा.
हे बघा, हे आमच्या अण्णा परब हे आता फुलपत्री घेऊन इलेले होत.
<laughs>
या कधी मगा फक्त ह्याचा तरी या कधी आपल्या शास्त्र झाला अशी कारण. एका मित्रांनो नागकडी म्हणतात.
हां.
आणि शेरवडात ना ही पण एक शोभिवंत म्हणूनच वापरला आता.
हम्म हम्म. बघा हे असं खोड असतं ह्या झाडाचं. कसलं झाड? केवनी.
केवन केवन
हां, आणि त्याचे असे दोर काढले जातात आणि यानेच सगळं फुलपत्री वर मांडीला बांधली जाते.
कांगणे कशासाठी वापरतं? ह्याचा उपयोग गुरांच्या औषधात होता.
हम्म
कौंडळ असू देत, कांगणी असू देत, तिरड्याची जुडी, हरणाची जुडी यांचा उपयोग औषधी गुणधर्माची होत.
हम्म. सगळे औषधी गुणधर्मवाले आहेत. अच्छा, ह्या माका पहिल्यांदाच कळला.
म्हणजे हां, म्हणून ही फळा सगळी ठेवली जातात, कारण ती आपल्या मांडीक एकत्र राहायची, म्हणजे ती काही जाणार नाही इकडे तिकडे.
हां. तर मित्रांनो अशा प्रकारे आता आम्ही पोचलो आहोत आमच्या आसऱ्यातील गणपती शाळेत. दरवर्षी आम्ही त्याच शाळेत गणपती देतो. यंदा तुम्हाला जरा आजूबाजूचा परिसर जरी वेगळा दिसत असेल तरी मूर्तिकार तोच आहे, फक्त त्यांनी आता घरासमोरच त्यांची शाळा ओपन केलेली आहे. नाना अजूनही टेम्पोत आहेत, कारण गणपती आणता आणता पावसाने पण हजेरी लावलेली आहे. तर आता पावसातून गणपती न्यायचं हे एक वेगळं टेन्शन आहे.
गडबड. अरे हुंदी.
पुढच्या वर्षी आमचा आधीच सांगून ठेवतो गणपती तुम्हाला.
हा व्हिडिओतच सांगा ठेव.
कसा कसा नंतर मग म्हणायला नको, आधीच बुकिंग.
हो हो माझ्याकडे
ते तार रवान पुढच्या वर्षी जो गणपती बघितला.
तो आधी ना लेट असता कधी पण, तो
हा
नाही नाही, आधीच आधीच सांगून झाला.
लेट असता.
हा
हा,
तुम्ही आमचा
गणपती बाप्पा. मग कसं वाटतंय
मस्त वाटतंय.
खूप भारी वाटतंय.
ऍडव्हेंचर हो.
पहिल्यांदा वाळूत बसून कसं वाटतंय ते महत्वाचं आहे. <laughs>
मी एका सांगितलेलं येताना एका 100% म्हटलं पार्टीच बसावी आहे.
हो, चांगलं वाटतंय, चांगला एक्सपिरियन्स आहे.
छान वाटतंय ना, मस्त आहे.
आणि हा आहेच ना वाघ.
हा
अरे
गणपतीला पण रेनकोट घातलेला आहे. <laughs> तर मित्रांनो पाऊस बघा किती पडतोय तो, एकदम धोधो पाऊस पडतोय. आणि आता या पावसामुळे गणपती जर आम्ही इथपर्यंत आणला आहे टेम्पोने, पण आता पुढे नेणं जरा मुश्किल झालं आहे. तर आपला तर गणपती तिकडे अजून मागे टेम्पो थांबलाच आहे, त्याचप्रमाणे इथे अजून 4 गणपती आहेत, त्यात मंग्याचा एक गणपती आहे. आणि गणपती आता आणण्यासाठी काकांनी बघा केवढी मोठी छत्री आणली आहे.
काकाने मोठा छत्रा आणलेला आहे.
<laughs> छत्रा, छत्री नाही हो, छत्रा. <laughs> मोरया
तर मंडळी हे बघा, अशा प्रकारे चाललेली आहे आपल्याकडे गणपतीची तयारी. याला म्हणतात मांडी, जी इथे वरती लागणार आहे.
फिट केलं रे.
ह्याच्या खाली आपला गणपती बसणार आहे.
बघ तू मी उतरा काय
हा उतार मी बघ.
हे अजून वर जाऊ बाई रे.
हा
गौरवचे पप्पा इथे वरती आता चढलेत माळ्यावर आणि ही अशा प्रकारे इथे थांबा, हे याला इग्नोर करा. अशा प्रकारे इथे ही मांडी लावण्याचं काम चालू आहे. हे त्या दिवशी जे रंगवलं होतं हे असं काही दिसतंय. इथे सुद्धा तयारी चालू आहे. इथे खेळ ठोकले जात आहेत. तिथे काय लागणार आहे ते मला नाही माहिती.
गौरवचा काका सांग, गौरवचा काका.
ओ लागलंय ऑलरेडी. हा गौरवचा काका मगाशी दाखवलं होतं आपण गणपती आणताना. हे बघा, इथे ही सगळी फुलं अशी या प्रकारे ठेवलेली आहेत आणि इथे सुद्धा ह्या गोष्टी लावून ठेवलेल्या आहेत. या उद्या मांडीला लागणार आहेत. काल यांनी पूर्ण हा सेटअप केलेला आहे. तिथे आपल्या गणपती बाप्पाला ठेवलेला आहे मस्तपैकी साईडला आणि उद्या आपला गणपती बाप्पा जो आहे तो इथे आतमध्ये विराजमान होणार आहे. हे बघा, इथे असं सगळं लावलेलं आहे. चला,
ही फायनल हा.
बाकी करूची
नको नको, बाकी बरोबर आहे सगळीकडे, बाकी सगळ्या साईडीन बरोबर आहे.
ए पाटी बघ, पाटी बघ विनू.
ती एकच साईड खाली होती.
अशी काहीशी तयारी आपली चालू आहे.
ही
सगळे लोक तयारीमध्ये सज्ज झालेले आहेत.
ही ही ना
बाबू ऑलरेडी बाहेर काहीतरी आणायला गेलेला आहे. हे बघा, हे इथे असे माळ्यावरती तुम्हाला दिसत पण नसेल कदाचित, पण हे इथे आहे आतमध्ये
त्याच्यातली येत तो.
कसं आहे पडताला पाहून येत नाही पुढे.
असं सगळं इथे चालू आहे प्रकार.
नाही नाही.
<laughs> सो गाईज, देत आहे तुमका एक रिअल टाईम अपडेट. वाजले असा 11:30. तुम्हाला क्विकली दाखवते इथे काय काय तयारी चालली आहे ते.
ए बाबू, तू आधी खेच टाकते, मधले मधले चाप नको लावू.
हे बघा, ते हे चौघं मिळून मस्त अशी आपल्या गणपतीची तयारी करतायत.
पम्याकडे जास्ती येतो म्हणून. मधलो पीस होतो वर्गी.
हे बघा, हा इन्स्ट्रक्शन्स द्यायला, हे दोघं इन्स्ट्रक्शन्स फॉलो करायला.
ही उशी तकडे ठेव.
पम्याकडे हे थांब, हे पम्याकडे जरा जास्त खेच. हा गॅप बघ एवढं पडलो.
ह्याकडे
थांब हे तू काय करू नको पम्या, तू जरा खेच.
हे बघा, हा इन्स्ट्रक्शन देणारा, हे
अरे खालचून वडतस
तसं नको, खालसून वर
इन्स्ट्रक्शन्स फॉलो करणारे
तू रे.
नको. हा तर चाप काढ तो पण मधलो पण.
आणि हा ओरडाआरडी करणारा. काय बोलायचंय तुला, कसं वाटतंय?
हे भाय ती चाप काढ, त्यामुळे तो अडकता. हा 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 हे लावूचे बाजू दोन असे उभे उभे.
पुढे दोन
हा
अशी काहीतरी पूर्ण आपली तयारी चालू आहे.
ती आगे वस्तू ना ही याच्यातली घेऊ काय डबल करून.
मला वाटतं वाजणार आहेत रात्रीचे
त्याच्यात त्याच्यात
नाही नाही नाही,
1-2 वाजणार आहेत.
जाणार नाही ती.
ही नायलॉन वाली वही
आता मी यांच्यासाठी सूप बनवायला
बारीक ना,
कपडे सुकत.
जाणार आहे. ब्रॉकलीचं सूप मी घेऊन आले डीमार्टमधून, तर मी आता ते बनवते.
बारीक एकदम.
हा बघा कसा मला कसा लुक देतोय बघा.
वा, ह्या नाही सांगितलं आमका.
हा माका हा लुक का दिलास तू?
ह्यो माका
ह्यो माका हा लुक का देतोस तू?
अरे
काका
घे चल, झाल्या हे दोन झालं की झालं.
असं नाही.
जा का सांग तकडे जाऊन.
तू बोललास निर्या केवढ्या हव्या?
अगं बाय, अच्छा अच्छा, काय ह्या टोका खेका सोडलं.
हा बोल चल, केवढ्या हव्या?
बघा कडे डेकोरेशनची आमची जय्यत तयारी चालू हा.
सोड चल, सोड चल, निर्याच करायच्यात ना साडीच्या, करतोय चल.
मी असे फटाफट
मग बाबल्याक सवय बा.
निरे काढूची. या बालाकच आहे तुका ना, म्हणजे कसा
पण तू मला सांगलं साडीच्या निर्या, मी साडीच्या निर्या काढलंय.
मग हे किती काढतो
हे छोटे आहेत, एवढीशी असते साडी, तू घालतस एवढीशी साडी.
निऱ्या तुला कळायला हवे. साडीसारख्या मारायची आहेत निऱ्या.
ही सारखी टॉम अँड जेरी सारखी भांडत असतात.
ते मका सांग, ते मका चल, साडी ठीक करतो तशी साडी ठीक कर चल.
नाही ते काय वसाड माणूस आहे.
बघा तयारी फक्त ही दोघात नाही तयारीत, मेन आमचे मेन मास्टर होय.
तुला तुला
पण मास्टर उघडे असल्यामुळे त्यांच्याकडे कॅमेरा जास्त नेत नाही. मास्टरांची दाढी विडी जामच वाढलेली आहे.
त्यांनी संन्यासात पुढे जाणार होतो.
संन्यास घेतल्याने काय शरावण सरावण
सरावण पाळलेलो हा.
सरावण नाही रे बाळा, श्रावण.
श्रावण
श्रावण मासी हर्ष मानसी, जिकडे तिकडे चोईकडे.
तुझो हर्ष मानसी झालेलो अचल आता. तर मित्रांनो, मागचं डेकोरेशन बघून तुम्हाला वाटत असेल यंदाही यांनी हेच डेकोरेशन केलं, तर तसं नाही आहे. ही फक्त सुरुवात आहे. पुढे पुढे बघूया काय काय होत आहे. या आता व्हिडिओत आम्ही दाखवू की नाही याची शक्यता कमी आहे, तरी पण बघूया या व्हिडिओत काय काय दाखवत आहेत आणि हकडे काय चालू आता बघा पहिले.
आजच्या नाही आता, आजच्या नाही आहे. हे एकटं येऊ नको, सोड सोड सोड,
काय केले?
मुंबईवाली बाबलो निर्ये घालूक शिकवतात बघा.
ए मका येतं निऱ्या घालू. हा उगाच टाइमपास करतो. 4 तास लावले ती पिन आणायला.
टाइम सोड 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 सोड. ते तुला नाही कळणार, तो नंतर मग सांगतो ह्या आजच्या वाकडा काहीतरी करून ठेवला.
हा हा तुका जास्तच कळतंय.
येताना आई घेऊन येऊ काय होता.
लाव ती पिन लाव. काय आईला येतं का?
आई तरी ती डबल काम करेल, ती डबल काम करेल. बघ मिनलताई व्हिडिओ बघत असाल तर हे बघा काय चाललंय, तुमची मुली तुम्हालाच याच्यात.
अच्छा ठीक आहे, चल घे दुसरा आण चल.
ह्या तुम्ही करताच मनापासून आपण, पण ह्या फेल जाणार आता.
हो ऐ असं बोलू नका.
तुका असाच हव्या ना, तुका काय
असाच वया आपण ता राहणार नाही तसा.
हे बघा इथे आता डेकोरेशनचं सगळं तयारी चालू आहे. काय रे बाबल्या, तुका काय बोलूचा हा?
यासारख्या
मला माझे हे इंटरव्ह्यू घ्यायचं असेल तर तसं सांग, मी देऊ शकतो तुला हे इंटरव्ह्यू.
अरे बोल ना, गणपती आता उद्या तोंडावर आले.
गणपती बाप्पा येतात आणि ही बघ आले आहेत आणि आमची तयारी सगळी चालली आहे मस्त मजे.
हा हा विनोद दादा, तुका काय बोलायचा हा?
तो फक्त कॅमेरा
काय
काय बोलायचा तुला गणपती स्पेशल?
आज गणपतीसाठी खास आमच्याकडून मुंबईवरून पाहुणे आलेले आहेत, ते आम्हाला एवढी मदत करतायत की आमची तयारी जवळपास 80% झालेली आहे आणि त्याचं सगळं क्रेडिट आम्ही कॅमेरामॅनला देत आहोत.
हो येस, कारण की मी काम हे करतात आणि मी कॅमेरा धरून तुम्हाला हे दाखवायचं काम करते, त्यामुळे <laughs>
आणि बोलबच्चन करते मुळात ते आहे.
ए शाणा, एंटरटेनमेंट मिळते तुला असं बोल त्यांका.
चल चल
चला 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 चला, काम करायची वेळ आली.
होय तर त्याने ते काल
आता एवढाच तागी तो आधीच काढ दुसरो पडतो.
थांब गो ना मधीच नको त्या टायमाक एका दाबान टोपत नाही बघ.
<laughs> अरे किडा होता, अरे किडा होता, तुम्ही हट केला. जाऊ दे, ह्याचं असं असतं, जाऊ दे, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं
त्याचं म्हटलं भलं करायला आतापर्यंत बरीच जण आली.
आणि माझंच खरं करून आपल्याचं तोंड दाखवते. ए इकडे बघ पटकन,
जरासा थांब
काम करायची ऍक्टिंग करतोय.
जरा, स्वतः काम नाही करत तर नाही तर तुम्ही करताय ते का करू देत नाही. अरे बाळा,
अरे बाबा दाम तो घासणार बरोबर.
अरे हे धगू काय होता रे आणि ते
को तुका दाखवते
आता केलं
दाबा दाबा ना
थांब.
आता मगाशी हे करण्यात वेळ घालण्यात गेला होलत गेला असतो तो बरोबर.
हे थांब,
हा
तू रशी जाणार नाही, तुका दाखवते ती नरम नाही तुका.
हिची रशी नरम हा, धर धर दाबा ना तू.
तू होय ते हो.
हा हे बघ हे बघ, अरे ती सूत घे, सूत आणलं,
मगाशी पण यात केलं.
हे बघ, खोल मी बरोबर ठेवलंय. ए पीळ मारली धगवला पत्ती राहते त्या का. थांब थांब म्हणते, थांब आणि ते समज घे.
बत्ती
काय रे, काम करून करून थकला असशील ना? सूप आणू?
काय डायलॉग मारले त्याका पुढे चान्सच दिले ना.
ए धर झालो दुसरो घालूचो एका
झालो काय दुसरो की
ए हाय की ना, काय रे दमला असशील ना?
पुढे की बोलत चल.
सूप आणू
कशाला ग सूप
प्यायला? मी तुला एनर्जी येईल ना, अजून काम करेल.
तर तुझ्या मानेला बांधून ठेव तोपर्यंत. धर
हे बघा, हे मानायला बांधायला दिले मला. बघा ह्याची भाषा बघा, भाषा बघा. घरात गणपती आहेत.
भाषा नाही, ही 2 दिवस पोरगी व्यवस्थित होती, तिला नंतर ते नारिंग्र्यातलं जरा पाणी लागलं.
मेन कलाकार आलेले आहेत, सांग. लेट लेट का बाबू ह्या वर्षी लवकर होल बांधलो.
तर मंडळी ही मुलगी आहे, ही आम्हाला 2 दिवस अशी खूप साधी आणि अशी सिंपल वाटत होती. आज तिचं
काय सिम्पल वगैरे नाही आहे, हे मी आधीच माहिती होतं. घर मम्मीने सांगितलं होतं की सिम्पल वगैरे नाही आमची सोनू.
खट्याळ आहे ते माहिती आहे सोनू खोडकर.
हा मग सिम्पल, हा सिम्पल चुकीचा शब्द का वापरलास तू? काय पण सांग.
तू कट मार रे बाबा, सिंपल का. तोंड बघा कसा झाला आता.
तिची धार गेली रे जवळ.
हाच एकच डान्स येतो तुला, ही स्टेप येते, बाकी काय नाही येत. उद्यापासून क्लासला ये.
ते असं असं ते गणपतीचं हे असं करणार मी. या साईडला का असं. उद्या रील
धर रे,
ह्यातच काय टाकतं बाहेर?
करूया. रील हरतालिकेची रील बघितली की नाही? कमेंट्समध्ये नक्की सांगा.
हा तीच
आणि नसेल बघितली
धरलं.
होय.
तर डिस्क्रिप्शनमध्ये विनोदादा ती रील लिंक टाकेल, ती रील तुम्ही नक्की जाऊन चेक करा, तुम्हाला खूप आवडेल. हातवारे बघा, हातवारे बघा.
आणि आपलं
हा माझ्या चॅनलवरती येऊन असं असं करतो ना, तुम्ही ह्याच्या चॅनलवरती जाऊन असं असं करणार.
नमस्कार मंडळी, आज आपण बघत आहात, आज बऱ्याच दिवसांनी आलेली आमची दोन कौंडाळा. कौंडाळा दिसतात तुमका दोन
ही का
आणि ह्या रोज तुमका दिसता प्रत्येक गणपतीत, पण आज सगळा गणपतीचा झाल्यावर इलेला हा हजेरी दाखवू.
वाकडे बघा. हा दोन वडे कौंडाळा.
ही कौंडाळा नंबर 1, कौंडाळा नंबर 2
हा
आणि तू 3
आणि मी 3. हा
हा आणि तिघे कौंडाळ्यांनी ढापणी लावलेली
पकड, चल चल.
आई शपथ हो.
तीन तऱ्हेची.
3 तऱ्हेची,
ह्या मेन आहे त्याच्यात वैशिष्ट्य.
हा
हा
कारण की आज कमेंट येणारच होती साक्षी खाया साक्षी खाया, नशीब तोंड दाखवलं ना, तर त्याका मेन दाखव आणि त्याका प्रश्न विचार.
साक्षी बाबा हे तीच पाठोपाठ करीत होता देवगडात.
नको विचारू, अजिबात नाही.
आणि तुमची आमची सगळ्यांची लाडकी
चल चल.
तेजस्विनी
तेजू,
तेजस्विनी.
पंडी.
हा
काय ग तेजू, झाली तयारी? काय चाललंय
कोणचा
घराकडे? काय चाललंय
काय चाललं म्हणजे
कोणचा मी विचारलंय?
घराकडे? काय चाललंय?
तयारी
लग्नाची.
माझ तुझ्या लग्नाची.
ताट हे ताण जरा.
बघा सगळेच बाबूला घालून पाडून काही काही बोलत असतात, पण बिचारा अजिबात मनाला मनाला लावून घेत नाही.
हा मेन
ए कॅमेरा कॅमेरा बंद कर.
बोल बोल, तू बोल, तू बिंदास बोल.
ह्यो माणूस आमच्याकडे जेव्हा केव्हा काय बनत असतात तेव्हा येता, आम्ही त्याका देता.
हा. हा हा.
आज मात्र त्याका याकच सांगला आम्ही जाताना देवगड आमका वेफर्सचा पाकिट आण,
अरे कशा गेल्या त्या आता?
मग आणलं नाही खयच्या विश्वासात आणि तू सांगितलंस त्या का?
ता आणलं नाही तर नाही. इलो मोठ्यान सांगल्यान ऐक, इलो गाडी लावल्यान घराबाहेर आणि आईस्क्रीमची पिशवी लपवता.
ता पुढचा आहे का तुझा?
आईस्क्रीमची
म्हणजे आईस्क्रीम आमका पण नाही मिळालं पण अजून.
ए आमका पण नाही मिळालं.
आईस्क्रीम घेऊन इलो तो विचारू
मग
ते त्यांका
त्याका.
कोणासाठी आणलाय लपून छपून?
डायरेक्ट बाहेरच्या बाहेर.
हिने तुका आईस्क्रीमच्या पिशवी सोबत बघितल्या. आईस्क्रीम कुठे आहे? आम्हाला नाही दिलं आईस्क्रीम.
आणि पळता. आम्ही सांगतो आमका एक दी, आमका एक दी, ह्यो धावता घेऊन.
ए उशीर झालो, आईस्क्रीम नव्हता रे.
माका तू सांगत नको, माका मी तुझ्या बांधून घेतच नाही.
ए आईस्क्रीम आणता तर तुला ते गमलं असतं.
गमलं असतं अर्धा माणूस.
मका कधी सांगलास तू?
ह्या जसो काय ना नाटकात डायलॉग नटी मारूक येता ना तसं ऍक्शन मध्ये येता.
मला मका कधी सांगलास?
काही चांगलं
आजचा डेकोरेशन सोडून टाइमपासच तुमचं जास्त.
आयत
पण खरं सांग, मका कधी सांगलास तू?
माझं होणार 5, 100% 5,000 ला.
आता हिने पकडलं तुला, तुका म्हणून. मला मालवणी तेवढं फास्ट फास्ट रागाने बोलता येत नाही, पण
हा हा, असं होतं, असं होतं, बऱ्याच जणांचं होतं. मालवणी फास्ट फास्ट जमत नाही की नाही, हो की नाही? लाजलं.
नाही होत, नाही होत, नाही होत, अजिबात नाही होणार.
मला मुंबईच्या मुलींचा प्रॉब्लेमच हा आहे की त्यांना पहिली गोष्ट तर मालवणी येत नाही आणि मालवणी आल्या तरी भांडत येत नाही.
भांड
पण ह्यो ह्या प्रयत्न तरी करता मालवणीत भांडाचो.
हो, कारण मला भांडायला लय आवडतं मला भांडायला.
ओव्हर ऍक्टिंग भरपूर झाली आता.
चल चल, ए आता आम्ही तुला पकडलंय, हिने सांगितलंय ना म्हणून आम्ही तुला पकडलंय, तर तू गप्पच बस.
तर आता मागे घेणार कशामुळे त्यांनी सांगितलं सांग?
चल आता डेकोरेशन करायला घेऊया थोडं.
कारण ती लावणीच्या
नाही तो तुमच्या तो टका टाइमपास तोडतो बसता तो बघ, बसत राहिलो कीर्तन ऐकायला.
जरा वाईट काम करूक लागे ना मेलन इला असती. त्याचो हानलाव तेका मुंबईसून, त्याचो काय उपयोग नाही.
मारलं का?
माका वाटला काहीतरी म्हणू करी त्या खुळगी सारखे नाचता, खुळगी सारखे. म्हटलं का हाणलंय तर वाईट जरा थोडा तरी मदत करी, कोण नाही तर ह्या तरी. हे कोण नाही,
हा अरे मेन मेन डबल कोट्स मधलं वाक्य काय
कोण नाही तर ह्या तरी कामात मदत करी. आऊ सांगता
प्रिया?
चल चल सुरुवात कर.
घेऊन जा. ए ह्याची आऊ सांगता हे का घेऊन जा, तुका मदत वाईच करी.
नुसतं फुल टाइमपास आहे हो.
मग
ना गाणी ना म्हणता नाचतात ना.
अगं पण मी काय बोलते, मुंबईवरून मलाच कामासाठी घेऊन यायची गरज काय होती?
काय पॉइंट खैसून खैसून काढता. तकडे तकडे जरा गुपित मध्ये काम चालू आहे, मोठा काम.
नको आपण जाऊयात, नको तिकडे ग्रामाचं राज्य करून दे बाय.
हा हा ए चल चल ए बाबा, ही बघ ओढणी म्हणून वापर केल्यान.
बघूया दुधारी जाऊ.
चला चला
ए डापणे टवळे
तो सांग आता मी जाईन ना बाबा.
नाही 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 पटापट शान नाही ह्या याकच पोरग्या कामाचा ह्या ह्याचो मालक ह्याच्या मालकाचा चेडू ह्याका सांगता सली काय कामाची नाहीये.
गुजर चल. तर धर रे तू चल धर रे.
पण ह्या कोणाक विचारून तुम्ही काय करतास ता तरी सांगा माका.
वर धर चल. आम्ही ओढणी ते निर्या काढता.
ह्या काय करूच नाही.
अरे थांब, त्याला सोडले.
थांब ना मी जरा हे बरोबर आहे की नाही ते तरी सांग.
एकदम कसलं मस्त दिसतंय हे बघा गाईस.
हे काय करू?
इथे आता
मार ना
पाठून चिमटो लावू दे का
बसलाय हा.
तसा मार.
की नाही तेवढं सांग.
काय काय
ते पिऊन खायचं सूप. काय काय भेरा असती.
अरे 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 ए करा बघा आईस्क्रीम आणला माझा खायचा.
नाही करत सूप, बिलकुल नाही करत सूप.
ए जा करणार तू.
आता ह्याच्यात तोंड हया, हा बघा हात मोडतोय बघा.
ए करणार करणार करणार.
हेच हाच हाच हात आहे ना, हात थंबनेल मध्ये टाकायचा. काय माहितीये, बाबूने केला मुंबईच्या
तुमने पहिला जा कर चल.
बाहेर काढ कोणी येत ती दरवाजाला.
चेडूचा छळ छळ.
छेडूचा चढ.
ह्याची मालवणी ऐका आणि तुमका अटॅक येईल. सुनी बरोबर झाली नाही म्हणून काय
भाय भाय बरोबर आहे ती, तेका काय अजिबात चाळू नको, अजिबात चाळू नको.
असं ठेवूया. हय माळ सोडूया ना एक पण टाको सोडलाच नाही.
थंय मार नकोचा.
हे बघ होताला असं
तसं मारूचच नाही आता, तसं मारूचच नाही.
असं मारू असं मारू
थांब तेका सोड सांगतं. हेका घी, हेका घी.
तसं सांगायचं कधी.
मग मगातपासून बघतोय काय होय.
रे पोयो
तर मित्रांनो वाजलेत आता जवळपास 3:30 आणि अजून आमची बरीचशी कामं बाकी आहेत. मला तर झोप यायला लागली आहे
हा असं असू दे नाही तर ते उघडणार.
आणि ओम्याक पण झोप येता, तरी पण आपलं रंगवता. अरे यो बो, ह्यो लकणीच काढता यो. तर आता आमचं डेकोरेशन ऑलमोस्ट कंप्लीट झालेलं आहे. फक्त आता मंडपीचं जे महत्त्वाचं काम आहे ते अंत्य आता करतोय. आणि आवाजातला तणाव तुम्हाला दिसत असेल, म्हणजे जागरण किती सामाल झालं आहे ते. <clears throat> आणि ह्या जागरणात जा जाग्या होता ता गायब झालेला <laughs> मेन माणूस.
गाणं ना गाणं म्हणतात.
हे डेकोरेशन तुमका आता कळणार नाही, अजून लायटिंग नाही आमची. लवकरच आम्ही लायटिंगची आता तयारी करणार, तोपर्यंत कळणार नाही काय झालेलं, तर आमका पण कळत नाही अजून. <laughs> तर मित्रांनो वाजले आता जवळपास 5 वाजायला आलेत आणि आमचं डेकोरेशन ऑलमोस्ट कंप्लीट झालं आहे. हा फक्त इकडचा हा बल्ब काढायचा आहे आणि थोडी लाईटिंग बाकी आहे, पण लाईटिंगसाठी टेप सापडत नाही आहे बाबूला, त्यात त्याने अर्धा तास घालवला. हे बघा, ह्यो आजचो लाईव्ह बघता अजून झोपलेलो उठलो, बाकी दुसरो एक झोपलेलो काम करून. आणि बाबलू आता टेप लावचं काम करता.
बाकीच्या ठिकाणी टेप लावून झाली, आता लाईटी टेप लावता. <laughs> तर अशा रीतीने माका तर मरणाची झोप दिली आहे, तरी पण कसं कसं जागो आहे. आणि आता आम्ही करताव काम, पण आता संपूर्ण डेकोरेशन तुमका पुढच्याच व्हिडिओत कळत. तर आता ह्यो व्हिडिओ हयत थांबूया, कारण की आता आमका झोपा लागात अजून पाऊण तास जाय. ह्यो व्हिडिओ हयत थांबूया, भेटूया पुढच्या गणपतीची विशेष भागात. तोपर्यंत बाय बाय. आणि आमचे हे व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला नोटिफिकेशन लवकरात लवकर जाईल. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या भागात. वाजले आहेत आता बरेच, तर आता आमका पण झोपायचा. झोपणार काय, झोप मिळणारच नाही, अर्ध एक तास झोप मिळाल. चला बाय बाय.